नमस्कार. महसूल विभागामध्ये कोतवालापासून अप्पर जिल्हाधिकाऱ्यापर्यंत जे महसूल कर्मचारी व अधिकारी आपलं कामकाज उत्कृष्टपणे पार पाडतात त्यांचा सन्मान करण्यासाठी महसूल दिन हा दरवर्षी 1 ऑगस्ट रोजी आपण साजरा करीत असतो. यावेळेस शासनाने महसूल प्रशासन अधिकाधिक लोकाभिमुख करण्यासाठी आणि नागरिकांचे प्रश्न अधिक प्रभावीपणे सोडवण्याच्या दृष्टीने, त्याचप्रमाणे सर्व शासनाच्या योजना या नागरिकांपर्यंत पोहोचवण्याकरिता महसूल सप्ताह साजरा करण्याचं देखील ठरवलेलं आहे. आणि दिनांक 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट 2025 या सप्ताहामध्ये महसूल सप्ताह हा राज्यभर साजरा होतोय. भंडारा जिल्ह्यामध्ये देखील हा सप्ताह आपण साजरा करत आहोत. 1 ऑगस्ट रोजी महसूल दिनाचा मुख्य कार्यक्रम असेल आणि त्या दिवशी उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सन्मान केला जाईल. त्याचप्रमाणे काही नागरिकांना विविध प्रमाणपत्रे देखील वितरित केली जातील. 2 ऑगस्ट रोजी ज्या खातेदारांचं रहिवासासाठीचं अतिक्रमण 2011 पूर्वीचं असेल त्या सर्व अतिक्रमणांचं सर्वेक्षण करून ती अतिक्रमणे नियमानुकूल करण्याविषयीची मोहीम ही 2 ऑगस्ट रोजी राबवण्यात येणार आहे. 3 ऑगस्ट रोजी गावांमधील जे पाणंद किंवा शिव रस्ते आहेत त्यांच्यावरचे अतिक्रमण काढून दुतर्फा वृक्ष लागवड करण्याची मोहीम राबवण्यात येणार आहे. 4 ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिरांचं आयोजन हे प्रत्येक मंडळाच्या ठिकाणी जिल्हाभर करण्यात येणार आहे. 5 ऑगस्ट रोजी ज्या सामाजिक सहाय्यासाठीच्या विशेष योजना आहेत त्या योजनांशी संबंधित DBT च्या निगडीत काम करण्यासाठी आणि आधार लिंकिंग आणि ऑनबोर्डिंगच्या काम करण्यासाठी घरापर्यंत कर्मचाऱ्यांनी भेटी देऊन ते पूर्ण करण्याची मोहीम 5 ऑगस्ट रोजी हाती घेण्यात येणार आहे. 6 ऑगस्ट रोजी शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करणे, त्याचप्रमाणे शासकीय जमिनीच्या वाटपातील शर्तभंग झाला असेल तर तो नियमानुकूल करण्याची मोहीम ही घेण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे 7 ऑगस्ट रोजी म्हणजे शेवटच्या दिवशी महाराष्ट्र शासनाने जे कृत्रिम वाळू संबंधातलं धोरण म्हणजे एम सँड संबंधातील जे धोरण आणलेलं आहे त्यासंबंधी प्रचार व प्रसिद्धी करणे, त्याची नागरिकांना माहिती देणे आणि त्या संबंधात सर्वेक्षण करून पात्र जमिनींबाबतची माहिती गोळा करण्यासाठीची मोहीम राबवण्यात येणार आहे. आणि 7 ऑगस्ट रोजी अशा प्रकारे या महसूल अभियानाची सांगता होणार आहे. या महसूल अभियानाचा लाभ सर्व नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर घ्यावा असं मी या निमित्तानं आवाहन करतो. धन्यवाद.